Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूर महानगरपालिका गटनेते, माजी नगरसेवक, उत्तम वक्ते, अभ्यासू व हुशार राजकारणी, चतुरस्त्र व्यक्तिमत्व असणारे नगरसेवक माननीय चेतन भाऊ नरोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमदार प्रणितीताई शिंदे, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश वाले, माननीय नगरसेवक विनोद भोसले, परिवहन समिती सदस्य तिरुपती परकी पंडला, शाहू सलगर, सुनील सारंगी व इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.